नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सातव्या वेतनानुसार D A पन्नास टक्के वाढीनंतर H R A मध्ये बारा हजार सहाशे रुपये इतकी वाढ. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आत्ताच D A महागाई भत्त्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या चार टक्के इतकी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दर हा सेहेचाळीस टक्के वरून पन्नास टक्के इतका झाला आहे. D A पन्नास टक्के पर्यंत वाढला आहे. सुधारित D A एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी रीतीने प्रभावी होईल. जेव्हा D A पन्नास टक्के पर्यंत पोहोचेल तेव्हा घरभाडे भत्ता, H R A सारखे काही भत्ते देखील सुधारित केले जातात. D A पन्नास टक्के पर्यंत वाढवल्यानंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे H R A सह इतर अनेक भत्ते देखील वाढवले जातील. सातव्या वेतन आयोगाने शिफारस केली आहे की जेव्हा D A पन्नास टक्के पर्यंत पोहोचेल तेव्हा H R A चे दर अनुक्रमे एक्स वाय झेड शहरांमध्ये मूळ वेतनाच्या तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के पर्यंत सुधारित केले जाऊ शकतात. तर बघा, पस्तीस हजार रुपयांच्या मूळ वेतनावर किती वाढेल H R A? X शहरांच्या प्रकारासाठी पस्तीस हजार पैकी तीस टक्के म्हणजेच साडे दहा हजार रुपये. वाय शहरांसाठी पस्तीस हजार पैकी वीस टक्के म्हणजेच सात हजार रुपये. झेड शहरांसाठी पस्तीस हजारचे दहा टक्के म्हणजेच साडेतीन हजार रुपये. सरकारी कर्मचाऱ्यांच्या H R A मध्ये या सुधारणांचा उल्लेख करणारा वेगळा आदेश केंद्र सरकार जारी करणार का, हा प्रश्न आहे. सात जुलै दोन हजार सतराच्या अर्थ मंत्रालयाच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार एकदा D A पन्नास टक्के ओलांडल्यानंतर H R A बाबत स्पष्ट सूचना आहेत. त्यामुळे दुसरा अधिसूचनेची आवश्यकता नाही आणि ही सुधारणा थेट लागू केली जाऊ शकतात. असाच प्रश्न यापूर्वी देखील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी पंचवीस टक्क्यापर्यंत पोहोचला होता. त्यावेळी वित्त विभाग, वित्त मंत्रालयाने आपल्या दिनांक चार ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या अधिसूचनेद्वारे स्पष्ट केले होते. जेव्हा D A निर्धारित पातळीपर्यंत पोहोचते तेव्हा H R A मध्ये वाढ करण्यासाठी कोणताही वेगळा आदेश आवश्यक मानला जात नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.